नमस्कार मंडळी, मी Pandhrinath Thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. नुकताच जम्मू काश्मीर येथे भारतीय पर्यटकावर दहशतवादी दहशतवाद्यांनी हल्ला केला. अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारा हा हल्ला म्हणता येईल, कारण जात आणि धर्म धर्म विचारून हा हल्ला झाला आहे असं सांगितलं जातं आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रातील ही एक नौदल अधिकारी आणि इतर पर्यटक हे मरण पावले. आणि या हल्ल्यापासून यापूर्वीही अनेक दहशतवादी हल्ले हे आपल्या भारतावर झाले आणि त्याला आपल्या शेजारील देश पाकिस्तानच जबाबदार असतो हे वेळोवेळी आपल्याला स्पष्ट झालं. आणि आता हा हल्लाही कोणी केला यावर सध्या तरी समोर आलेलं नसलं तरी पाकचे संरक्षण मंत्री आहेत, या हल्ल्याशी आमचा काहीही संबंध नाही असं म्हणतायत. मात्र काही पुरावे हे पाकिस्तानच्या दहशतवा दहशतवाद्यांनीच हा हल्ला केला असं समोर येतं आहे. प्रसारमाध्यमावर तशा बातम्याही येत आहेत. मात्र यापासून सरकार नेमकी काय धडा घेणार आणि दहशतवाद थांबवण्यासाठी मोदी सरकार काय निर्णय घेणार हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र हाकनाक अनेक जे या दहशतवादी हल्ल्यामध्ये लोक मरण पावतात, जे बेकसूर असतात अशा लोकांचा बळी जातो. हे अनेक शतकापासून, अनेक दशकापासून आपल्या देशामध्ये घडतंय. मात्र सरकार या संदर्भात ठोस पाऊल आतापर्यंत उचलत नाही आहेत. आणि हे दहशतवादी येतात कसे, त्यांना आश्रय कोण देतं, त्यांच्याजवळ शस्त्रे कुठून येतात, हा सर्व सवाल, हा स हा एक गंभीर प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतो. आणि सर्व कडक सुरक्षा व्यवस्था असतानाही जम्मू काश्मीरमध्ये जागोजागी आपल्याला पोलीस यंत्रणा असते, सैनिक दल जागोजागी तैनात केलेला असतानाही हे आतंकवादी येतात कुठून आणि हल्ला करतात कसं, असाही एक प्रश्न पडतो. सर्वसामान्य हा प्रवास करत असताना त्याला जागोजागी पोलीस आडवे होतात.
त्याच्यावर कारवाई होते, वाहनावर कारवाई होते. तर हे दहशतवादी येऊन शस्त्रनिशी येतात आणि हमला करतात, अनेक लोकांचा बळी घेतात. हे शक्य कसं होतं असा एक प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. आणि आता देशाचे आपले गृहमंत्री अमित शहा हे यांचं एक स्टेटमेंट समोर येतं आहे की या दहशतवादी हल्ल्याचा आम्ही बदला घेणार आहोत. मात्र हे जे लोक गेले आहेत ते आता परत येणार आहेत का? आपलं संरक्षण मंत्रालय आणि संरक्षणाची जबाबदारी ज्या लोकांकडे दिलेली आहे ते नेमकी करतंय काय, असा एक सवाल उपस्थित होतो. या जागेवर मोठ्या प्रमाणात सैन्यदल, पोलीस दल असतानाही पर्या पर्यटकावर हमला होतो आणि अनेकांचा बळी यामध्ये जातो. नौदल अधिकारीही यामध्ये जातो. महाराष्ट्रातील काही लोक यामध्ये आहेत आणि त्यांचे मृतदेह हे नुकतेच महाराष्ट्रामध्ये आणले गेलेले आहे. त्यामुळे संपूर्ण भारत आणि महाराष्ट्रही या प्रकरणामुळे, या हल्ल्यामुळे हादरलेला आहे. त्यामुळे आता पर्यटन क्षेत्रावर जो आपल्या भारतातील एक स्वर्ग मानला जातो ज जम्मू काश्मीर, त्या स्वर्गावरच असा जर हल्ला होत असेल तर, आणि तोही वेळोवेळी होतो आणि शासन ते रोखू शकत नाही. हे शासनाचं अपयश आहे का, केंद्र सरकारचं अपयश आहे का, असंही या ठिकाणी प्रश्न पडतो. त्यामुळे हे थांबणार कधी, असाही एक सवाल सर्वसामान्यांना पडतो. आपली एकच केंद्र शासनाला विनंती आहे की यामध्ये जे सर्वसामान्य लोकांचा बळी जातोय तो कुठेतरी थांबला पाहिजे. दहशतवाद हा थांबला पाहिजे. धर्माच्या नावावर कुणाचा तरी बळी जाणं हे थांबलं पाहिजे. मोदी सरकारने सत्तेत येण्यासाठी कटेंगे तो बटेंगे असा जो नारा दिला होता तो नारा महायुती सरकार केंद्रात आणि राज्यातही आता संपूर्ण सत्तेत आहे. त्यामुळे या प्रकरणात मोदी सरकार नेमकी काय ठोस पावले उचलते आणि असे दहशतवादी हल्ले कधी थांबतायत या प्रतीक्षेमध्ये जनता आहे. त्यामुळे एकच मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा आहे की केंद्र शासनाने या संदर्भात ठोस पावले उचलून असे हल्ले होणार नाहीत या संदर्भात कडक उपाययोजना कराव्यात. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की यामध्ये नेमकी कुणाचा बेजबाबदारपणा आहे? ही ही दहशतवादी हमले नेहमी होतात. मुंबईवरही अनेक हमले यापूर्वी दहशतवादी हल्ले झालेले आहेत. ताज हॉटेलवर हल्ला झालेला आहे. त्यामुळे हे हल्ले थांबणार कधी? आणि हे हल्ले नेहमी एक विशिष्ट काळ गेल्यानंतर हल्ले होतात आणि त्यामुळे संरक्षण जे यंत्रणा आहे त्यावर एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. आणि हकनाक जे नागरिकांचे बळी जातात ते पुन्हा दहशतवादी हल्ल्याचा ब बदला घेतल्यानंतरही परत येणार आहेत का, असा एक सवाल उपस्थित होतो. त्यामुळे दहशतवादी हल्ला होणारच नाही यासाठी शासनाने सर्व पातळीवर प्रयत्न केले पाहिजेत आणि भारतातील नागरिक हा भयमुक्त जगला पाहिजे हीच अपेक्षा आहे. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की भारतावर जे दहशतवादी हल्ले अनेक वर्षापासून होत आहेत, यामध्ये अनेकांचे बळी गेलेले आहेत आणि भारतातील नागरिक हा एका दहशतीखाली नेहमी जगत असतो. एखाद्या ठिकाणी पर्यटकाच्या ठिकाणी जात असताना आपला बळी जाणार नाही का, जम्मू काश्मीर गेले मध्ये गेल्यानंतर आपला बळी जाणार नाही का, हे कशावरून, असा एक प्रश्न समोर येतो. त्यामुळे हे दहशतवादी हल्ले थांबण्यासाठी केंद्र सरकारने एक ठोस पाऊल उचलले पाहिजे आणि दहशतवाद्यांना एक जोरदार असा कायमचा धडा शिकवला पाहिजे, अशीच अपेक्षा अनेकांनी व्यक्त केलेली आहे. आणि ते पाऊल केंद्र सरकार या घटनेवरून उचलेल आणि दहशतवादी हल्ला यापुढे होणार नाही यासाठीचे प्रयत्न करेल अशी अपेक्षा आहे. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.